मनसे प्रमुख राज ठाकरेंनी शिवाजी पार्कवर गुढीपाडवा मेळावा घेतला. यावेळी राज ठाकरे यांनी भाषण केले. त्यावेळी Aurangzeb आच्या कबरीवर बोलताना राज ठाकरे म्हणाले की आपण अडकलोय. Aurangzeb आची कबर तोडायला पाहिजे की राखायला पाहिजे? या चर्चेत आता कुठून आठवला Aurangzeb? चित्रपट पाहिल्यावर हिंदुत्व आठवलं का? चित्रपट पाहिल्यावर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य आठवतं? हल्ली कोणी विधानसभेत इतिहासावर बोलतात, माहिती तरी आहे का Aurangzeb प्रकरण? राज ठाकरे म्हणाले, Aurangzeb आचा जन्म गुजरातमधल्या दाहोदमध्ये झाला. मग यावरून ब्राह्मण, मराठा आणि इतर जातीत भांडणं लावायची. यांना फक्त तुमची माती भडकावायची आहेत. यांना छत्रपती संभाजी महाराजांशी घेणं देणं नाही. या हिंद प्रांतात एक कडवट प्रभावी स्वप्न पडलं. त्या जिजाऊ माँसाहेब हे त्यांचं स्वप्न त्यांना कळायचं नाही की आमचीच लोकं त्यांच्याकडे का चाकरी करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हिंद प्रांतावर केलेला संस्कार आहे, तो एक चमत्कार आहे, तो एक विचार आहे. छत्रपती शिवाजी महाराज विचार जन्माला यायच्या अगोदर या हिंद प्रांताची काय स्थिती होती? शहाजीराजे पण आदिलशाहीत होते, मग पुढे निजामशाहीत गेले. महाराजांचा लढा या सर्वांच्या विरोधात होता. त्यांना तुम्ही जातीत का पाहता? अफजल खानचा वकील ब्राह्मण होता आणि महाराजांच्या वतीने त्यांच्याशी बोलायला गेला, पण ब्राह्मणच होता. त्यावेळेस काय निर्णय घेतले असतील आपल्याला काय माहिती, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. आग्र्याच्या दरबारात Sambhaji महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर Aurangzeb आची पाच हजारची मनसबदारी घेतली. महाराजांच्या परवानगीशिवाय घेतली असेल काय? त्या परिस्थितीत जे करणं आवश्यक होतं ते महाराजांनी केलं. मिर्झा राजे जयसिंग, उदयभान राठोड यांच्याशी जो संघर्ष झाला ते कोण हिंदू होते ना? Aurangzeb आची कबर सजवली आहे, ती सजावट काढा आणि तिथे लिहा की आम्हा मराठ्यांशी लढायला आलेल्या Aurangzeb आला आम्ही इथेच गाडला. राज ठाकरे पुढे म्हणाले की Aurangzeb विषय निघाला म्हणून परत सांगतो, त्याचं राज्य अफगाणिस्तान ते दक्षिणपर्यंत आणि इकडे बंगालपर्यंत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर Aurangzeb आच्या एका मुलाला आसरा छत्रपती संभाजी महाराजांनी दिला आहे. सोळाशे एक्क्याऐंशी ते सतराशे सात Aurangzeb महाराष्ट्रात लढत होता. आमच्या संभाजीराजांसोबत लढला, त्यांना क्रूर पद्धतीने मारलं. राजाराम महाराज लढले, संताजी धनाजी लढले. नरहर कुरुंदकरांच्या पुस्तकात एक छान वाक्य आहे, मराठे सर्व लढाई हरत होते पण Aurangzeb एकही लढाई जिंकला नाही.